जर जरांगे पाटलांच्या विरोधात किंवा जरांगे पाटलांना वाईट शब्दात बोलत असताना जर कुणी कमेंट केली की जरांगे पाटलांना वाईट शब्दात का बोलताय, किंवा म्हणजे आता आज मी नावच नाही घेत कारण नाव नाही घेतलेलं, अंदाजे बोलण्यात आलेलं आहे, तर चला आपण पण आज तशीच सुरुवात करू जशास तसे. तर जर जरांगे पाटलांना वाईट बोलत असताना किंवा वाईट शब्दात वाईट अर्थात बोलत असताना जर कुणी व्हिडिओ बनवला त्या व्यक्तीवर किंवा त्या व्यक्तीला जर कुणी कमेंट केल्या तर ती कमेंट करणारे किंवा व्हिडिओ बनवणारे कोण, तर इंदिरा गांधीने नसबंदी केल्यानंतर जन्माला आलेली पिलावळ. जे कुणी वाईट कमेंट केल्या किंवा वाईट व्हिडिओ बनवलं तर मग तुम्हाला जरांगे पाटलाला वाईट बोलायचा अधिकार कुणी दिला? वैचारिक वाद आहेत, जरांगे पाटलांचे विचार पटत नाहीत, कार्य पटत नाही, तर तुम्ही वैचारिकरित्या आणि चांगल्या शब्दात बोलू शकता. पण जर तुम्ही वाईट शब्दात बोलताय आणि जर तुम्हाला वाईट उत्तरच मिळणार ना, आणि ती उत्तरं मिळाल्यानंतर तुमच्या बुडाला आग लागली, बरं आग लागल्यानंतर मी फक्त तुमच्या पॉइंटला धरूनच बोलणार आहे, मी तुमच्यासारखं मनचा खाणार नाही, कारण मला ती सवय नाही. तर इंदिरा गांधींनी नसबंदी केली नंतर काढलेली पिलावळ. पहिली गोष्ट, इंदिरा गांधीचा मुलगा राजीव गांधी यांची नसबंदी केलेलीच नव्हती, कारण जर त्यांची नसबंदी केली असती तर त्यांना एक मुलगा झाला नसता, तो म्हणजे राहुल गांधी. बरं असू देत. आता इंदिरा गांधीची नसबंदी म्हणजे ती एक लेडीज आहे, तिचं ऑपरेशन केलं जातं, नसबंदी होत नाही. ही एवढं ज्ञान नाही भुंकणाऱ्या बावळट नालायक लोकांना. बर असू देत. आता पुढचा विषय की जटानंगे असं केलं, तुम्ही तुम्ही कोण? ती जटानंगे, तुम्ही कोण? तुम्ही ढोंगे का का ढोंगे? तुम्ही कोण आधी स्वतःला विचारा. आपण इतरांवर जेव्हा आरोप करतो तेव्हा ठीक आहे, तुम्हाला विचार पटत नाहीत, मी हे आधी पण सांगितलं, तुम्हाला विचार पटत नाहीत अवश्य मांडा, पण सभ्य भाषेत. वाईट बोलायचा, शिवीगाळ करायचा तुम्हाला कुठला बस झालं, आता बस झालं, तुमचं बस झालं, तुमचा तमाशा बस झाला. लोकांकडे एक बोट दाखवत असताना तुम्ही किती सुज्ञ आहेत, सभ्य आहेत. आणि राहिला प्रश्न की जरांगे पाटलांना कुणीतरी घरातून काढलं किंवा गावातून काढलं किंवा कुठून तरी काढलं, बरं मग तुमच्या ढुंगणावर लात देऊन तुम्हाला पण काढलं. धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का. कमीत कमी जरांगे पाटलांना गावातून काढू द्या, घरातून काढू द्या, पण कुटुंबासोबत काढलं असं समजा. पण सगळ्या जनतेला माहिती आहे की तुम्हाला तर स्वतःला कुटुंबामधूनच काढलं.
तुम्हाला स्वतःला असं बोलणाऱ्याला म्हणते बरं का, बाकीच्यांनी लोड नका घेऊ. जरांगे पाटलांवर जे आरोप केले, गावातून काढलंय, हिथून काढलंय, तिथून हाकाललंय, त्यासाठी मग आधी आपण कुटुंबात गावात राहणं गरजेचं आहे. आणि मग ठीक आहे, जरांगे पाटलांच्या आरक्षणावर बोलू शकताय, ह्याच्यावर बोलू शकताय, पण त्यांना गावातून काढलं आणि घरातून काढलं हा बोलायचा, त्यांच्या पर्सनल लाईफशी बोलायचा अधिकार नाही. जेव्हा तुम्ही त्यांच्या पर्सनल लाईफवर जाचाल तेव्हा आमच्यासारखे तुम्ही स्वतःच म्हणलेत ना नसबंदी केलेलेचे, तर त्याचं बी उत्तर देतेच मी आता. कारण आत्ता तुम्ही जशी सुरुवात केली तशी आत्ता मीही सुरुवात केली. आता तुम्ही म्हणताय जरांगे पाटलांना लाईनवर आणलं, जरांगे पाटलांना लाईनवर आणायला आयरे गैरेचं काम नाही. तुमच्यासारखं नट्टू खैरे, आयरे गैरे नट्टू खैरे ह्यांचं काम नाही. कारण बिघडलेल्या माणसाला लाईनवर आणतात, जसं की तुम्ही बिघडले, धोबी का कुत्ता ना घर का ना घाट का, तसंच जरांगे पाटील बिघडलेलेच नाहीत. कुटुंबाला धरून आहेत, समाजाला धरून आहेत, समाजाच्या गोरगरीब लेकरांना धरून आहेत. आणि कोट्यावधी मराठा समाज, कोट्यावधी गोरगरीब समाज जरांगे पाटलांच्या पाठीमागं आहे. तसं तुमच्या पाठीमागं तुमचं कुटुंब सुद्धा नाही. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटलांना गावाबाहेर काढलं. अरे जरांगे पाटलांचं सोडा, तुम्हाला तर ढुंगणावर लात मारून घराबाहेर बी काढलंय आणि गावाबाहेर बी काढलंय. हा विचार करा आधी, स्वतःच बघा. कुणाच्या पर्सनल लाईफवर जाण्याचा अधिकार तुम्हाला नाही. तुम्ही दुसरी इतरांच्या पर्सनल लाईफवर गेलात तर तुमच्या पर्सनल लाईफवर पण आम्ही जाणार. स्पष्टपणे जे काय करायचंय ते बिंदास्त करू शकताय. बर, आता राहिला प्रश्न की जरांगे पाटील नालायक आहे, असं आहे तसं आहे, नको नको त्या शंभड्या आणि ही केलं आणि कुठं बॉम्ब टाका म्हण फेका आणि हे द्या आणि त्याला अक्कल नाही बुद्धी नाही. तुम्हाला किती अक्कल आहे, तुम्ही किती अक्कलीचे कांदे आहेत. तुमच्या सहवासात येणाऱ्या लोकांनी सांगितलं तुम्ही किती नालायक आहेत, मूर्ख आहेत आणि तुम्हाला किती अक्कल आहे. तुमच्या सहवासात येणाऱ्यांनी तुमच्या ढुंगणावर लात मारून बाजूला सरकून सांगितलं की तुम्ही किती शहाणे आहेत. कोणतरी जरांगे पाटलांच्या सोबत असणाऱ्यानं सांगितलं म्हणे की मला ह्याला घ्यान त्याला घ्यान. अरे ती नंतर येतील, नंतर जरांगे पाटलांविषयी बोलतील. जरांगे पाटलांचा संघर्ष समाजासाठी आहे, पण त्यांच्या विरोधात असे भरपूर उभे राहतील. पण तुमच्या तर विरोधात झालंय ना सगळीकडंच की तुम्ही किती नालायक आहेत हे सांगितलं ना लोकांनी, डायरेक्ट सोशल मीडियावर सांगितलेलं आहे तुम्ही किती सभ्य आहेत ते. हा, तुम्ही किती लोकांचे पैसे खाताय ते. तसंच जरांगे पाटलांनी कुणाचे पैसे खातले नाहीत. आणि आंतरवाली सराटीत जी दंगा झाला ती जरांगे पाटलांनी घडवून आणला.
आणि त्यावेळेला ती लपली होती. कुठं लपले होते तुम्ही बघायला गेलते का? स्वतःच्या डोळ्यानं बघितल्याशिवाय कुठल्याही लपले म्हणजे त्यांच्या बाजूला गर्दी होती, ती स्टेजवर जरी असले ना तर त्यांच्या पस्तोर पोहोचायला वेळ लागला असेल, दंगे अलीकडे झाले तोपर्यंत पळापळी होत असती. एवढी तर तुम्हाला अक्कल पाहिजे. हा, एवढी तर अक्कल पाहिजे ना. पण तुमच्याकडे अक्कल ही गोष्टच नाही. राहिला प्रश्न जरांगे पाटलांना बाहेर काढण्याचा, तर त्यांना काढलं का नाही ही समाजाला माहिती आहे, पण तुम्हाला काढलं का नाही हे मात्र समाजाला, घरातून गावातून सगळीकडूनच तुम्हाला काढलंय का नाही हे मात्र समाजाला माहिती आहे. त्यामुळं दुसऱ्याच्या लाईफवर बोलताना ना जरा स्वतः आपण किती शाव आहेत, सुज्ञ आहेत आणि तज्ज्ञ आहेत ह्याचा विचार करा. तुमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येक लोकांनी सांगितलं बरं का, एक व्यक्ती चुकीचा असतो आपल्या सहवासात येणारा, पण प्रत्येक व्यक्ती चुकीचा नसतो आपल्या सहवासात येणारा. ती पण ओळख पाळख नसणारे सुद्धा व्यक्ती जर तुमच्या सहवासात आले तर जास्तीत जास्त ते पाच सहा महिने टिकले आणि नंतर पटकन बाजूला सरकले. त्यांच्या लक्षात आलं की तुम्ही किती लालची आहेत, किती नालायक आहेत आणि तुम्ही किती हरामखोर आहेत, तुम्ही किती फसवताय. मग तुम्ही सहवासात येणाऱ्या जर व्यक्तीला फसवताय तर पब्लिकला किती फसवायलेत. आणि तुम्ही गोष्टी जरांगे पाटलांच्या करताय. आणि राहिला प्रश्न जरांगे पाटील मुंबईला समाजाला चला म्हणले किंवा जाण जायचं म्हणले तर मुंब काय काय तुझ्या बापाचं आहे का? आता तुम्ही एकदा जाऊन आले, तुमच्या मागं पब्लिक आले नाहीत, हा तुमचा प्रॉब्लेम आहे, ते तुमच्या पण बापाचं नव्हतं, ते सगळ्या समाजाचं आहे बरं का. तिथं जाण्याचा प्रत्येकालाच अधिकार आहे. त्यामुळं आता जसं तुम्ही म्हणले ना, आता केली सुरुवात, धन्यवाद. आम्ही पण आता केली सुरुवात, मग आम्ही पण शांत होतो, पण आत्ता नाही, आम्ही पण सुरुवात केली, जशास तसे उत्तर. फक्त मी मंच बोलणार नाही. ज्या प्रकारे तुमची जरांगे पाटलांवर ज्या पद्धतीनं टीका येईल त्याच पद्धतीनं तुम्हाला उत्तर दिले जातील, स्पष्ट स्पष्ट. आणि राहिला प्रश्न की आम्ही जर जरांगे पाटलांविषयी काही व्हिडिओ बनवले किंवा जरांगे पाटलांना बोलणाऱ्यांना आम्ही काही कमेंट केल्या किंवा जरांगे पाटलांना बोलणाऱ्यावर आम्ही जर व्हिडिओ बनवले तर विषय काय आहे, तर आमच्या बापाची नसबंदी केलती आणि आम्ही जाऊन आमच्या आईला विचारायचं, बरोबर? तर जरा तुम्ही जाऊन तुमच्या पण आईला विचारा ना की बाई I, जेव्हा माझा जन्म झाला मला तर माहित नाही आता माझा बाप कोणता किंवा मला कळणारही नाही, कारण तेव्हा माझा जन्म नव्हता झालेला. सांग ना जरा, बाकीचे माझ्या कुटुंबातले सगळे चांगले आहेत ग, तुझ्याच पोटी जन्म घेऊन सगळे लेकरं चांगले आहेत, पण मी अशी कसं द म्हणजे मी असं कसं दलिंदर पैदा झालो?
सांग ना गाई माझा बाप कोण, हे विचारणं तुम्हाला गरजेचं आहे, आम्हाला नाही. आम्ही सत्य मार्गानं चलतो आणि जरांगे पाटील जे दोन वर्ष समाजासाठी झटत होती त्याची पोच पावती आलेली आहे, हे आम्ही वरडून वरडून सांगितलं. त्यामुळे ते समाजाला फसवत नाही, सगळ्या समाजाला कळतं की कोण समाजाला फसवतं. त्यामुळं ना जरा हे विचारणं तुम्ही तुमच्या बापाला गरजेचं आहे हो, की माता माऊली सॉरी आईला विचारा हो, माता माऊली सांग ना ग माझ्या वेळी मला कोणता बाप होता, कारण सगळे चांगले आहेत, मी का असं आम्हाला विचारायची गर आम्हाला विचारणं गरजेचं आहे, गरजेचं नाही, कारण आम्ही सत्य मार्गानं चाललो तर आमच्या लेकरा बाळासाठी जरांगे पाटील संघर्ष करत आहेत आणि ह्याची जाणीव आम्हाला आहे आणि परोपकाराची फेड कशी करायची हे आम्हाला कळतं. पण तुम्हाला हेही कळत नाही. तुम्ही परोपकाराची फेड करणं ना हे नाही, कारण तुमच्या बापाची नसबंदी केल्यानंतर पैदा झालेली तुम्ही अवलाद, तर तुम्हाला परोपकार कसे करता येणार, कारण तुम्हाला नेमकं तुमचा बापच कोणताही माहीत नाही, त्यामुळं तुम्हाला परोपकार करता येत नाहीत. हे आम्हाला काही सोशल मीडियावर कळालं बरं का, काही लोकांकडून नंतर कळालं नंतर की माझं माझं म्हणून जवळ गोड बोलून जवळ घेऊन तुम्ही कसं जनते लोकांनी फसवताय, कसं त्यांचे पैसे मारताय, कसं त्यांचे पैसे खाताय, हे सगळं आम्हाला कळालेलं आहे बरं का. आणि एका बाबतीत घडलं असतं तर आम्ही समजलं असतं की नाही नाही तीच व्यक्ती खराब आहे, पण प्रत्येका तुमच्या सहवासात येणाऱ्या प्रत्येका बाबतीत हेच घडतं. मग जरांगे पाटलांच्या तर सहवासात कोट्यवधी लोक आहेत, त्याच्यातलं एखादं वाईट बोलू शकतं, ह्याच्यात काहीच नवीन नाही. पण तुमच्या सहवासात एखादा जरी व्यक्ती आला तरी ते तुमच्याविषयी मग सगळे भांडे फोडतोच बाहेर. तुम्ही किती खोटारडे आहेत, तुम्ही किती नालायक आहेत, तसं जरांगे पाटील नाही बरं का. त्यामुळं ना जरांगे पाटलांच्या विरोधात अवश्य विषय मांडा, पण तुमची भाषा सभ्य ठेवली तर आम्ही गप्प बसू. पण तुम्ही म्हणताय ना आता सुरुवात, आमची पण आता सुरुवात चॅलेंज देऊन. मग तुम्हाला जे जोपर्यंत तुम्ही आमचं नाव घेत नाही तोपर्यंत आम्ही पण तुमचं नाव घेत नाही. ज्या दिवशी आमचं नाव फुटल इथून पुढं त्या दिवशी तुमचं बी नाव फुटल. पण जोपर्यंत तुम्ही जरांगे पाटलांना घाणेरडे शब्दात बोलणार त्याच्यापेक्षा जास्त घाणेरडे शब्दात आम्ही बोलणार, ही आत्ता वॉर्निंग देते मी, आत्ता वॉर्निंग. मग ती कुणीही असू देत, कुणीही, जशास तसे उत्तर मी तर स्वतः देणार. त्यासाठी कितीही मोठा संघर्ष करावा लागला ना, रडी आहे मी त्याला बरं का, कितीही. आणि मी आशा नाही करत की माझी साईट घेऊन जरांगे पाटलांनी बोलायला यावं किंवा त्यांच्या पुन्हा कोणत्या नेत्यांनी बोलायला यावं किंवा पुढाऱ्यांनी, बिलकुल नाही.
कारण मी संघर्ष सुरुवात केलेली आहे का तर जरांगे पाटील खरा माणूस आहे म्हणून मी संघर्ष सुरू केलेली करायला सुरुवात केलेली आहे आणि आलेल्या संकटाला तोंड द्यायची पण ताकद मीच ठेवणार आहे. मीच. मी असं नाही म्हणणार की नाही का मागं एकदा विषय झालता, छगन भुजबळ साहेबांविषयी विरोधात बोलले, घाणेरड्या शिव्या दिल्या, कारण तुमचं थोबाड नीट नाही, तुमचं थोबाड नीट नाही. त्यामुळं, कारण नसबंदी केल्यावरची पैदास हो, दुसरं काही नाही. त्यामुळं वयस्कर असताना त्यांना घाणेरड्या शब्दात बोललं गेलं आणि मग पुन्हा जरांगे पाटलांना फोन केला गेला, मी अशा अशा आहे आणि मला खूप ट्रोल केलं जातं. आणि जेव्हा ती म्हणले तुम्ही कोण, मी ओळखत नाही, की मग झालं त्यांच्यावरच राशन पाणी चालू झालं. आणि राहिला प्रश्न तुमच्या नावावर जगायचा, आम्हाला गरज नाही हो तुमच्या नावावर जगायची, कारण तुम्हाला गरज आहे जरांगे पाटलांच्या तुकडेवर त्यांचं नाव घेऊन जगायची, म्हणून तुम्ही आता चॅलेंज करायला आता सुरुवात झाली का? तर तुम्ही पाहिलं मधी इतरांचे नावं घेतली की तुमचं अकाउंटच पळणार, मग कुणाचं घ्यायचं तर जरांगे पाटलांचं. आणि जरांगे पाटील आम्हाला काय तुकडे फेकतो किंवा पैसे फेकतो म्हणून आम्ही त्यांचं कौतुक करतो असं तुमचं म्हणणं आहे. मग छगन भुजबळ साहेबांविरोधात बोलणारी जरांगे पाटलांचा साईट घेणारे तुम्ही नंतर तुम्हाला कुणाचे तुकडे डायरेक्ट पत्रेच्या घरातून बंगलेत कुणाच्या तुकडेवर हो? हा, आम्हाला बी कळतं की आम्ही काय बोळेनं दूध नाही पित बरं का, भाकरी खातोय आम्ही. आमच्या लक्षात येतं की तुम्हाला तुकडे कुठून कसे पुरवले चालले आणि तुकडे नसले पुरवले तरी त्यांचं नाव घेऊन घेऊन दोन वर्ष तेवढी काय मोठी कमाई झाली तुमची की तुमच्या तेवढा बदल झाला दिसतं आम्हाला बी. त्यामुळं ना तुम्ही जरांगे पाटलांविषयी अवश्य बोला, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, पण तुमची भाषा योग्य ठेवा. तुमच्या भाषेत वाईट आलं, नंग्यान पुंग्यान असं आलं तर आम्ही तुम्हाला पण मग काय काय बोलू हे आमच्या पण तोंडावर कंट्रोल नाही बरं का. आणि पुढच्या संघर्षाला तुमच्यासारखं आम्ही दुसऱ्याची आशा करत नाही किंवा औषधची बाटली घेऊन घरात बसून आम्ही धमक्या देत नाही किंवा रस्त्यावर मी आत्महत्या करील म्हणू म्हणू आम्ही रडायचे व्हिडिओ टाकत नाही. आम्हाला कोणी ट्रोल टार्गेट बी केलं तर आम्ही रडून जिरवत नाही. महिन्यातून एकदा तरी मी आत्महत्या करणार, देवेंद्र फडणवीस साहेबांनी मला श्रद्धांजली द्यावी, मग घरात त्या काय तो छगन भुजबळ साहेबांना घाण शिव्या दिल्यावर त्यांच्या समर्थकांनी जेव्हा हान मारायला यायले की मग घरात विषाच्या बाटल्या घेऊन धमक्या देणे आमच्या रक्तात नाही हो. छत्रपती शिवरायांचं शुद्ध रक्त आहे आमच्याकडं, त्यामुळं आम्ही धमक्या नाही देत, संघर्ष करतो.
आणि आम्ही सत्तेची बाजू मांडतो म्हणून आम्ही घाबरत नाही आणि आम्ही सत्तेच्या बाजूकडून आहोत म्हणून आम्हाला धमक्या द्यायची गरज लागत नाही, बरं का. जे आहे त्याला आम्ही तोंड देतो. का तर आम्हाला माहिती आहे विजय एक दिवस सत्याचाच होणार.